टिफिनसाठी किंवा प्रवासात 7-8 दिवस टिकणारा पदार्थ बनवण्यासाठी पहिल्यांदा 1 कप शेंगदाणे खरपूस भाजून थंड केले. यासोबत गरम कढईत एक छोटी वाटी पांढरे तीळ भाजून थंड करायचे. एक वाटी गूळ पण कापून घेतला. शेंगदाणे थंड झाल्यावर साल काढली, नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. 1 कप कापलेला गूळ घातला, नंतर 1 चमचा साजूक तूप आणि भाजलेले तीळ घालून हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलं आणि बाउलमध्ये काढलं. 1 कप चाळलेल्या गव्हाच्या पिठात चवीनुसार मीठ घालून पोळीसाठी जशी कणिक मळतो तशी मळून घेतली. आता यातला एक कणकेचा गोळा घेऊन याची पुरणपोळीसाठी बनवतो तशी पारी बनवून घ्यायची. नंतर यात आपल्याला तयार गूळ शेंगदाण्याचं सारण घालायचं. याच्या आता सर्व कडा एकत्र आणून बंद करायच्या. थोडंसं कोरडं पीठ लावून हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे सारण बाहेर निघणार नाही. पोळी लाटून झाली की तूप लावलेल्या गरम तव्यावर भाजण्यासाठी घातली. उलट पलट करत साजूक तूप लावून दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घेतली. टिफिनसाठी किंवा प्रवासात 8-10 दिवस टिकणारी शेंगदाणा गूळ पोळी तयार आहे.